नमस्कार, आपण पाहत आहे Onedaynews, आवाज सामान्य जनतेचा. Please subscribe.
Sillod कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापतीपदी विश्वास दाभाडे तर उपसभापतीपदी संदीप राऊत यांची बिनविरोध निवड झाली. सभापती उपसभापती पदाची घोषणा होताच शिवसेना पदाधिकारी कार्यकर्त्यांनी बाजार समितीच्या आवारात एकच जल्लोष केला. नवनिर्वाचित सभापती विश्वास दाभाडे तसेच उपसभापती संदीप राऊत यांचा माजी मंत्री आमदार अब्दुल सत्तार यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. शहरातील सेना भवन येथे हा सत्कार सोहळा पार पडला. सभापती पदासाठी विश्वास दाभाडे यांचा तर उपसभापती पदासाठी संदीप राऊत यांचा एकमेव अर्ज आल्याने पीठासीन अधिकारी तथा सहाय्यक निबंधक संजय गाजुलवाड यांनी दाभाडे व राऊत यांना सभापती उपसभापती पदी निवड झाल्याचे घोषित केले. त्यांना कृषी उत्पन्न बाजार समितीचे सचिव विश्वास पाटील तसेच सहाय्यक निबंधक कार्यालयातील मुख्य लिपिक पांडुरंग काचोळे यांनी सहकार्य केले. विश्वास दाभाडे यांना सभापती पदासाठी संचालक केशवराव तायडे यांनी सूचक तर नंदकिशोर सहारे यांनी अनुमोदन केले. तसेच संदीप राऊत यांना उपसभापती पदासाठी दामोदर गावाने यांनी सूचक तर सतीश ताटे यांनी अनुमोदन केले. यावेळी आमदार अब्दुल सत्तार यांनी नवनिर्वाचित सभापती उपसभापती यांचा सत्कार करून त्यांना शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी त्यांनी उपस्थित सर्व संचालक मंडळाला मार्गदर्शन केले. या प्रसंगी जिल्हा बँकेचे चेअरमन अर्जुन पाटील गाडे, माजी नगराध्यक्ष अब्दुल समीर, माजी सभापती केशवराव पाटील तायडे, रामदास पालोदकर, श्रीराम पाटील महाजन, शिवसेना उपजिल्हा प्रमुख किशोर अग्रवाल, प्रभाकर काळे, देवदास पाटील लोखंडे, सुदर्शन अग्रवाल, तालुका प्रमुख मारुती पाटील वराडे, शहर प्रमुख मनोज जवर, शिवसेना महिला आघाडीच्या दुर्गाबाई पवार, कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक नंदकिशोर सहारे, श्रीरंग पाटील साळवे, दारासिंग चव्हाण, दामू अण्णा गव्हाणे, बंडू पाटील शिंदे, जयराम चिंचपुरे, सुनील पाटणी, अनुसयाबाई कौतिकराव मोरे, शालिनी नानासाहेब रहाटे, सतीश ताटे, राजाराम पाडळे, रमेश लाठी, भावराव लोखंडे, शेख जावेद यांच्यासह विठ्ठल सपकाळ, राजेंद्र ठोंबरे, संजय डमाळे, सुधाकर पाटील, शेख सलीम हुसेन, रव बागवान, प्रशांत क्षीरसागर, कौतिकराव मोरे, राजू गौर, रमेश साळवे, राजूबाबा काळे, नरसिंग चव्हाण, नासेर पठाण, विशाल जाधव, दुर्गेश जयस्वाल, पप्पू जगनाडे, हनीफ मुलतानी, हाजी मोहम्मद हनीफ, विश्वास जंजाळ, दिलीप जाधव, पांडुरंग दुधे, सुमनबाई तांगडे, शांताबाई कावले, नाना पांढरे, प्यारेलाल जयस्वाल, आशिष कटारे, ज्ञानेश्वर जाधव आदीसह शिवसेना पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी, अन्याय अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी वन डे न्यूजला सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेअर करा.